संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली. माऊलींच्या पालखीचा नातेपुते गावात मुक्काम आहे. वारकऱ्यांनी वारीतील अर्धा टप्पा पार केल्यानंतर नातेपुते गावाजवळ अनेक दिंड्यांनी विश्रांती घेतली आहे. या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी, मी आता आहे नातेपुते या गावामध्ये आणि या ठिकाणी आता संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आहे ती आता काही क्षणात या ठिकाणी दाखल होईल. बरडवरणी ही पालखी जी आहे ती आज निघालेली आहे आणि जी वारकरी आहेत हे सगळे परभणीतले आहेत आणि जवळपास 150 किलोमीटरचा पायी प्रवास ते करत आता नातेपुते गावामध्ये पोहोचलेले आहेत. असं वाटतं आता विश्रांती घेताय, सकाळी कुठं थांबला होता ना आता कुठं निघालाय?
आता आम्ही त्या बरडला थांबलो होतो, तिथं नाश्ता पाणी केला, थोडा आराम केला आणि नंतर निघालो. तरी पण असा थकवा गिकवा काय असं वाटत नाही. थोडं म्हणलं की आमच्या मनाला समाधान वाटतंय.
अच्छा,
किती बी चाललो तर असं काहीच वाटत नाही. नाचत खेळत आपलं मस्त आनंदाने चालतो आम्ही.
बरं, आता दुपारची वेळ झाली, आता सगळीजण तुमच्या दिंडीतली विश्रांती घेतात.
हो, आता सध्या विश्रांती घेते आम्ही. आता इथं अर्धा घंटा थांबणार आणि इथून पुन्हा प्रवास चालू करणार.
बरोबर. महिला मंडळ पण आहेत आपल्यासोबत. माऊली, सकाळी चालायला सुरुवात केली, आता जरा थांबलाय. एवढ्या 12 दिवसामध्ये घरची आठवण आली का?
नाही नाही, खूप खूप आनंदात आहे मी. माझं पहिलंच वर्ष आहे.
थकवा जाणू नये म्हणून आम्ही दुपारची विश्रांती घेतो. त्या विश्रांतीमध्ये आम्ही न झोपता अभंग गवळणी म्हणून गोड आनंद लुटतो.
आता काय सूचना दिल्यात का, आराम करा सगळ्यांना, बसा जरा,
हा, आमचा जे मेन माणूस असतो त्यांनी सूचना दिली की बाबा इथं आपल्याला दुपारचा विसावा करायचा आहे, या ठिकाणी आपण एक तास बसू शकता. आता काही थकलेले व्यक्ती असतील ते काही आराम करतात. आता आम्ही सगळे म्हणणार गाणार आहेत, आम्ही सगळे गातो भजन.
होऊ द्या, अभंग होऊ द्या, जरा गवळण होऊ द्या.
हरिण माझे हरिले चित्त, हरिण माझे हरिले चित्त, हरिण माझे हरिले चित्त, हरिण माझे हरिले चित्त.
हरिले चित्त, हरिले माझे हरिले चित्त.
या ठिकाणी पाहतोय की वारीमधला हा दुपारचा विश्रांतीचा वेळ आहे आणि अनेक वारकरी जे आहेत ते भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी आपल्याला विश्रांती करताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह निलेश खरमरे, झी मीडिया, नातेपुते.
Zee 24 Taas.